दिल्ली स्फोटातील कार डॉक्टर उमर मोहम्मदच चालवत असल्याचं स्पष्ट. उमरच्या आईचे डीएनए मृतदेहाशी जुळले. अजित पवार माळेगाव बारामतीसाठी इच्छुकांच्या मुलाखती घेणार. पक्षानं आम्हाला डावललं तर आम्ही देखील बोलल्याशिवाय राहणार नाही. पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांचा इंदापुरातून इशारा. अयोध्येत पंचवीस नोव्हेंबरच्या मोदी भागवत यांच्या कार्यक्रमावर सुद्धा दहशतवाद्यांची हल्ल्याची होती योजना. रुग्णालय आणि गर्दीची ठिकाणं दहशतवाद्यांच्या रडारवर, मात्र साथीदार पकडले गेल्यानं प्लॅन फसला. शिंदेंच्या शिवसेनेची मुंबईमधली रणनीती ठरवण्यासाठी बैठक. आमदार, खासदार, नेते, उपनेते, प्रवक्ते राहणार उपस्थित. साधारणपणे एकशे पंचवीसचा प्रस्ताव ठेवला जाण्याची शक्यता. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये दोन मोठे पक्षप्रवेश. तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत तसंच शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सुभाष पवार भाजपात करणार प्रवेश. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. पुण्यातील जैन बोर्डिंगमधील जाहिरातीचे बॅनर गोखले बिल्डरनं काढले. जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द झाल्याचे निर्णय न आल्यामुळे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. व्यवहार कधी रद्द होणार याकडे लक्ष. स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी महाविकास आघाडीनं सुद्धा टाकले फासे. महाविकास आघाडीत राजू शेट्टींसोबत घेण्याच्या तयारीत, तर काही ठिकाणी वंचितला सोबत घेण्याचा सुद्धा प्लॅन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिक दौऱ्यावर. सिंहस्थांच्या पाच हजार सातशे कोटींच्या कामाचं होणार उद्घाटन. मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री नाशिकमध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन करणार. ठक्करडोम इथं होणार सभा. निवडणुकीपूर्वी महायुतीचं शक्ती प्रदर्शनही करण्यात येणार. माझा घातपात करण्याचा रचलेला कट चेष्टेचा विषय नाही. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये गांभीर्यानं लक्ष घालावं, मनोज जरांगे पाटील यांची मागणी. तर धनंजय मुंडे यांच्या चौकशीसाठी जरांगे आक्रमक.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.